तर मी बनवू राहिली पनीरची भाजी. त्याच्यासाठी पहा काय काय घेतलं. धन्याची पावडर, गरम मसाला, थोडीशी हळद, एक चमचाभर मिरची पावडर आणि हे आपल्याला कच्चं वाटून घेणं आहे. एक कांदा, थोडंसं अद्रक एवढं, 4-5 लसणाच्या पाकळ्या, टमाटर आणि हे 1 कप दही. तर चला मी हे वाटून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. तर चला हे मी वाटून घेतलं सगळं. मसाला वाटून घेतला, टमाटर, अद्रक लसूण, टमाटर, दही, कांदा. तर चला मी डायरेक्ट दाखवतो तुम्हाला. तर चला एक पळी तेल टाकलं, हे दुसरी पळी तेल टाकू आपण. तेल गरम झालं की आपल्याला मसाला टाकणार आहे त्याच्यात. तर चला मी हे जिरं टाकतो थोडंसं, हे तेजपत्ते टाकतो. हे झालं, यात टाकू आपण हा मसाला जो वाटला तो. आणि त्याला तेल सुटसलो त्याला आपण मस्त परतून घेऊ 5 मिनटं. तर चला 2-3 मिनटं मसाला मी मिक्स करून घेतो, हलवतो आणि मग दाखवतो तेल सुटल्यावर. तेल सुटसलो का आपल्याला मसाला हलवून आहे. तर हे पहा, त्यात टाकायचं आपल्याला हे सुके मसाले. तर हे पहा, तर हे झालं. त्यात टाकू आपण थोडंसं मीठ चवीनुसार. तर हे पहा, हे टाकतो मी मीठ. हे डबल आपण एकदा मिक्स करू. तर आपला मसाला हा मस्त शिजला. तर त्या मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून आपण हे पहा, हे पाणी टाकलं, हे पाणी आपण त्याच्यात टाकून देऊ. ते पाणी टाकलं, हे पहा, पाणी टाकून झालं. तुम्हाला पाणी कमी जास्त जितकं पाहिजे तितकं तुम्ही टाकू शकता. तर चला याच्यातले एक गतका येऊ देऊ आणि मग आपण आपलं पनीर टाकू त्याच्यात. चला 5 मिनटं झाले, आपण पाहूया. तर आपला मस्त मसाला हा शिजला. हे पहा, तर आपण टाकू याच्यात हे आपलं पनीर. तर चला पनीर टाकतो. हे मस्त क्रीमचं पनीर आहे. तर याला आपण थोडं 5 मिनटं शिजू देऊ आणि मग दाखवू. पनीर टाकून झालं, 5 मिनटं शिजू दिलं. 5 मिनटाच्या नंतर आपण पाहू आपलं पनीरची भाजी कशी झाली ते. तर हे पहा, पहा कशी मस्त गदगद शिजू राहील. तरी पहा किती मस्त आली. तर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की अशी भाजी बनवून खा, मजा घ्या. तर भेटू आपण पुढच्या भाजीसोबत. तर लोक काळजी घ्या.